तर मंडळी, काल भरपूर धावपळ झाली, म्हणजे गर्दी होती आणि रूम सापडत नव्हता आम्हाला हवा तसा. यात्री निवासमध्ये होता पण टॉयलेट बाथरूम अटॅच नव्हता, म्हणून राजवीरला रात्रीची आंघोळ वगैरे लागते, त्यामुळे स्वच्छ थोडं हायजीन मेंटेन करण्यासाठी आम्ही एकटो असले का मी त्यातला सगळा बघत बसत नाही. काल आम्ही भर पावसात ना कसे बसे पोहोचलो, म्हणजे अक्षरशः 1-1.5 तास पाऊस थांबलाच नव्हता ना आपण यायसर. आम्ही सगळं म्हणजे अन्नछत्रात आलो तरी पण पाऊस थांबला नव्हता, त्यामुळे थांबून चालणार नव्हतं. काल आम्हाला व्यवस्थित दर्शन घ्यायचंच होतं, कारण आज संडे, आज गर्दी आहे. हां हो, तेच म्हटलं, आज संडे, आज गर्दी आहे. अनएक्सपेक्टेडली आमचं इतकं छान दर्शन झालं की अक्षरशः श्वेता आणि राजवीर दोघे, फक्त दोघेच तिथे उभे होते, बाकी आजूबाजूला त्यांच्या कोणच नव्हतं महिलांच्या लाईनीत. आणि आम्हाला लाईन वगैरे काहीच लावायला नाही लागली, डायरेक्ट गेलो कारण लाईन नव्हतीच. आणि जसं मी स्वामींना सांगितलेलं की सगळं सुखरूप झालं की जे काही होईल ते तुमच्या आपला पायाशी घेऊन येईन आणि नाक घासेन. सांगितल्याप्रमाणे काल राजवीरला त्यांच्या हातात दिला, त्यांनी स्वामींच्या पादुकावर त्याचं डोकं ठेवलं आणि नतमस्तक करून घेतलं. खूप छान वाटलं. आणि श्वेतालाही असं दर्शन याच्या आधी कधी झालेलं?
मी इतके वेळ आले पण स्वामींची गाभाऱ्यातली मूर्ती कधीच बघायला मिळाली नव्हती, कधीच नाही. नुसते चला चला करत ढकलत राहायचं. कालसारखं दर्शन कधीच नाही मिळालं.
सो thank you स्वामींची, मग खरंच म्हणजे आमच्यावर कृपा आणि टचवूड अशीच राहून दे, तुमच्यावर देखील स्वामींची कृपा असून दे. आणि छान एक्सपिरियन्स होता. बाकी आता आम्ही आहे ना जाऊ निघतो. सगळ्यांना शुभ सकाळ. आजची सुरुवात अक्कलकोटपासून. छान छान हार लागलेले आहेत. Good morning Shweta.
Good morning.
Good morning. आणि आम्ही एका श्रीराज म्हणून हॉटेल आहे तिथे थांबलेलो. सोनाला आमच्या आम्ही लय त्रास देतोय त्याच्या कमी वयात, पण ठीक आहे, आता इतक्यात काय बाहेर नाही काढणार फिरायला. वाजलेत सकाळचे 10. इथे ना एक वडापाव आलाय, खूप छान वडापाव मिळतो आणि रात्री 11 वाजेपर्यंत असतो. ही कमालीची गोष्ट आहे आणि खूप गर्दी असते. शिवम वडापाव. मला असं का वाटतंय गर्दी आहे, सगळ्यांनी ओटी बिटी घेतल्याने. बघू, आमचं तसं दर्शन झालंय काल, तरी पण आम्ही पुन्हा एकदा चाललोय. जर गर्दी नसेल तर आम्ही पटकन दर्शन घेऊन येणार. दर्शन रांगेकडे हा रस्ता आहे आणि भक्त निवास आणि पार्किंग त्या साईडला आहे. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. दर्शन तसं आपलं कालच झालं अक्कलकोटचं. आता आम्ही फक्त आमच्या घरात जी स्वामींची मूर्ती आहे त्यासाठी थोड्याशा वस्तू हव्या होत्या आणि प्रसाद वगैरे घ्यायचा राहिलेला, तर ते सगळे आता घेणार, नंतर न्याहारी करणार. बॅगा वगैरे गाडीत ठेवल्या आहेत, रूमचं चेकआउट केलेलं आहे. मग आम्ही डायरेक्ट गाडीतनं बसून थेट इचलकरंजीपर्यंत तरी पोचायचा प्लॅन आहे, कारण मला तिथे लिंबाची 2 झाडं घ्यायची आहेत आणि थोडंसं आजूबाजूचं फिरायचं आहे, आजूच्या घरी जायचं आहे.
आरती चालू आहे काय? काल असला कायच नव्हता ना श्वेता? काल असला कायच नव्हता. अरे हो, इसारला. श्री स्वामी समर्थ महाराज की. काल डायरेक्ट दर्शन होता. <laughs> ओके, तर पुरुषांसाठी ही रांग आहे. आम्हाला इथे थांबायला लागेल, कारण श्वेता जोपर्यंत पूर्ण पुढे सरकत नाही तोपर्यंत मला आतमध्ये जाऊन उपयोग नाही. परत मला तिथे बाहेर थांबायला लागेल. मग गेट लावून घेतल्याने मी बुतूर येईन म्हणून, असं काय नाही. ते आता तिथे गर्दी झाली, त्यामुळे एक स्लॉट आतमध्ये घेतला आणि बंद केलंय, टप्प्या टप्प्याने सोडताय. तर माझं तर छान दर्शन झालंय. नको बाळा, नको नको. आणि आता अजू काहीतरी आहे ना, काय येलो. श्वेता तिथून बाहेर येईल. लेडीजची रांग वेगळी आहे ती बघा श्वेता टीव्हीत नाही. अरे अजून नाही आली. महिलांची गर्दी आज जरा जास्तच आहे ना. छान दर्शन झालं पुन्हा एकदा. आणि आता आम्ही जसं मगाशी म्हटलेलं थोडंसं खरेदी करायची. श्वेताला इकडची शेंगदाण्याची चटणी आवडते, ती एक घ्यायची. काय काय येतात ते?
काय काय माहिती.
ते काय विकतात? चला, काल पण इथूनच बाहेर पडलो ना आपण.
हो.
काय रे गर्दी, त्यामुळे कमी जा. यात्री निवास या बाजूला आहे, समोर मंदिर आहे. आणि जरा सांभाळूनच फिरा, म्हणजे खूप गर्दी असते. बाकी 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 काय नाही. परत आम्ही मंदिराच्या दिशेने चाललोय, कारण आमचे चप्पल तिकडे स्टँडर्ड ठेवलेले आहेत. हळू कर. हा होय होय, हळू हळू हळू. अरे हळू.
थांबायचंच नसतं इथल्या लोकांना.
पूजावटी हळू सावकाश बाय आहे ना. पुढे एक चांगलं शॉप होतं, थांब मी दाखवतो तुला. ये, लास्ट टाइम आपण घेतलेलं ना, अरे गेला आता. तर आम्ही आता नाश्ता करायला आलोय साई समर्थ उपहारगृह, जे की मंदिरापासून एक 3-4 मिनिटं चालत अंतरावर आहे. पण नेहमी आलो की पाटणकर काकांनी मला दाखवून ठेवलंय अक्कलकोटला कुठे काय काय खायचं. तसंच सोलापूरला एक बचत गटाचं हॉटेल आहे, महिलांचंच आहे फक्त. तेव्हा मी 150 रुपयात अनलिमिटेड जेवलेलो. म्हणजे तुम्हाला भाकरी, पराठे, चपाती आणि सतत त्या बायका प्रेमाने विचारपूस करतात, दादा हे घालू का, दादा ते घालू का. आणि जेवणाची चव अप्रतिम आणि कशाचीच कमी नाही. आता किती रुपये माहीत नाही आणि आता मी बाय ट्रेन Travel नाही करत, त्यामुळे तिथे जायचा काही प्रश्नच येत नाही. आता आम्ही परत सोलापूर मार्गे इचलकरंजीपर्यंत तर पोहोचणार आहोत. पुन्हा एकदा 230 किलोमीटर, 230-240 किलोमीटरचं Travel आहेच आहे ना. तर मंडळी आमचा गरम गरम नाश्ता आलेला आहे आणि <laughs> श्वेताला तर माहिती आहे इकडचा नाश्ता छानच असतो. हो, मी बऱ्याचदा इथेच येतो खायला. अरे <laughs> छान आहे, बरं आहे. तर मंडळी आम्ही आता 11:15 झालेत, 11:15 11:30 निघालोय इचलकरंजीला जायला. आमचा प्लॅन तर इचलकरंजीपर्यंतच आहे, बाकी पुढचं अजून काही माहीत नाही. सो पुन्हा एकदा 5-6 तासाचा ड्राईव्ह आहे, थांबून थांबून जातो राजुरीसाठी. आणि CNG आता कुठे भेटतोय का बघायचं आहे, तोपर्यंत पेट्रोलच. गर्दी आता वाढत चालली आहे, येणाऱ्या गाड्या वाढायला सुरुवात झाली आहे. सांगोला अजून पण 36 किलोमीटर आहे आणि काल जाताना त्या साईडला सूर्यफुलाची बाग लागलेली, आज येताना ह्या साईडला सूर्यफुलाची बाग लागली. आणि सूर्यफुलाच्या फुलाचं वैशिष्ट्य काय तर ज्या दिशेला सूर्य आहे त्या दिशेला फुल मान करून असतं, बरोबर ना?
बरोबर.
आणि एकदा का सूर्य मावळला की फुलाची मान पण मावळते.
खाली होत.
आणि श्वेताला फोटो काढायचे होते, खूप हट्ट करत होती आणि लहान पोरांची हट्ट मला नाही म्हणता येत नाही लहान पोरांना. हळू पायाखाली बघ, नाही तर सूर्यफूल वर दिसेल. <laughs> औशिक व्हिडिओ कॉल केला ना. लॉक केली गाडी?
त्यांनी गाडी फिरवली परत मला कालपासून फोटो काढायचा.
नाही नाही, धर.
ही बरी गेली बाबू घेऊन हळू.
आज जाऊ आज. हे बघ. हो.
भारी ना?
मस्त वाटतंय ना?
हं? ढोरा बाळगणारे मॉब बघलाव, गाढव बाळगणारे खूप टायमानंतर बघलाव. पूर्वी बरीच जण गाढव पाळायची, कारण गाढवामुळे खूप काम, ओझ्यांचं काम गाढव करायचे. आता पण करतात वाटतं कुठेतरी, है ना?
त्याच्यासाठीच आहे ते. हा.
पायांना बघ कशा रश्श्या बांधल्यात पळू नये म्हणून. I love गाढव. बिचारे काहीच नाही बोलत, कायदा करा. गरीब बिचारे, सगळ्यात सगळ्यात गरीब प्राणी गाढव. हो हो श्वेता, हो. हे वेगळं गाढव आहे गंगे. <laughs> गंगे, हे गाढव वेगळं आहे. जेवणाचा टाइम गेल्यामुळे इथे जेवण अवेलेबल नव्हतं. सो अजूसाठी मिसळपाव, माझ्यासाठी मिसळपुरी आणि श्वेतासाठी मसाला डोसा. आता जरा पोटात ढकलतो आणि मग पुढे जातो. सिंहवाडी ग्रामपंचायत श्री क्षेत्र. नरसोबाच्या वाडी दिला गाडी इकडे पार्क केली आहे आणि इथे पण खायचे भरपूर ऑप्शन आहे. श्वेता, खाऊ गल्ली पण चांगली आहे इथे.
हो, मी तुम्हाला बोलले ना, गेल्या वेळेस खाल्लेलं मी.
जाऊ दे. आणि गर्दी तशी भरपूर आहे. रविवार ना आज. चला झटपट दर्शन घेऊया आणि कुठेतरी स्टेजची व्यवस्था करूया. कुठेतरी म्हणजे तिथे जिकडून निघालेलो इचलकरंजीतून. काय रुद्राक्ष ना?
पेठा.
पेठा पेठा. केवढं हा बघतो घोडो, जातीवंत हा घोडो आहे तो.
छान आहे ना?
ह्या बाजूला इथे एंट्री आहे. इथे मस्त मसाला डोसा बनवतात. काका गरम गरम काढतात. तिकडे पण जोरदार मसाला डोसाचं काम चालू आहे. इथे लाल पेरू एक फेमस आहेत. म्हणजे पेरू हिरवाच असतो, भुतूरसून लाल असतात. होय होय.
प्रसादाची जी बर्फी असते ना, कलाकंद म्हणतात ना, तो छान मिळतो इथे. तर ही मंदिराची कमान आहे, इथून पुढे चप्पल घालून प्रवेश नाही. आणि मंदिराच्या आत मे बी इथे पण सॉरी हा शूट करायला अवेलेबल नाही. दुकानं बाकी देवस्थानाकडे भरपूरच असतात हा. कमानीच्या आत येऊ नको सांगलेलं, कमानी भरत आम्ही आपली बाहेर काढलो. तुम्ही धोंडी बघा, इथून एक्झिट आहे वाटतं. घेतो. तर हे मंदिर आहे, पण आता हे कसं द्यायचं माहित नाही. मग इथे बाहेर त्या पुजाऱ्यांकडे देतो. श्वेता कशी घुसली, डेंजर आहे बायको माझी. आणि तिथे बाजूला नदी आहे. कुठली नदी? कृष्णा नदी.
कृष्णा नदी.
अजून कंटाळा आला काय?
हो.
दर्शन घेतलंय आणि आता नदी पात्राच्या बाजूला बसलोय. 30 रुपये बोटिंग आहे, पण आम्हाला नाही करायची आहे. आणि भरपूर गारी होते इथे. नदीच्या बाजूला ऊसाची शेती आहे, बरीच लोकांची गरज. भरपूर पाऊस आला तर ही नदी कधी तुडुंब वाहते का?
हो,
हा, त्या साईडला पाणी पर्यंत 3 वेळा हे बुडलेलं मंदिर त्या टाइमला.
काय म्हणतो, 3 वेळा?
हा, 3 वेळा.
ही पंचगंगा आहे ना, संगम आहे ना?
ही कृष्णा, हे बघा इकडून आले ना, हे दिसाले ही कृष्णा नदी आणि तिकडून राईट साईडने येते ती पंचगंगा नदी.
कुठे राईट साईडला संगम आहे का? पंचगंगा नदी, आणि दोघांचा संगम होऊन पुढे जाते.
हा, पुढे जाते, पुढे अलमट्टीला.
मग ही पुढे कोणाला जाऊन भेटते? अलमट्टी. हे काय आहे?
हा, कर्नाटक अलमट्टी धरण आहे.
अच्छा, अलमट्टी धरण आहे कर्नाटकचं.
हा,
पाणी असं हे नाही पण स्वच्छ नाही.
स्वच्छ नाही म्हणजे पावसामुळे,
नाही, स्वच्छ असते पात्र हे.
स्वच्छ असतं
हा, तांबडाच पाणी दिसता.
पावसामध्ये, हे असंच होतं.
अशी भरपूर प्रमाणात नाही वाहताना दिसत आहे नदी, संत वाहते.
संत.
म्हणजे सगळी लेवल सेम आहे जमिनीची. छान आहे पण मस्त वाटतं ना ते बसायला. तर मंडळी नरसोबाच्या वाडीला गेलो, तिकडनं घरी यायला थोडासा उशीर झाला कारण गर्दी भरपूर होती, नंतर येताना ट्रॅफिक लागलं. आणि मग अजूच्या घरी गेलेलो, ते शूट नाही केले कारण तोपर्यंत फोन डेड झालेला आणि पॉवर बँक्स वगैरे सगळे बॅगेत होते, गाडीत होते. आता पुन्हा एकदा त्याच रूमवर आलो ज्या रूमवर आपण पहिल्या दिवशी आलेलो, आणि इथून आम्ही उद्या सकाळी चेकआउट करणार आहोत. खूप Travel झालं आहे 2-3 दिवसात, फोंड्यापासून गाडी चालवते असं वाटतंय. आता थोडासा आराम करायची वेळ आहे, म्हणून 2-3 दिवस व्हिडिओ पण नाही टाकला आहे. व्हॉट्सअपला मेसेज आलेत पण रिप्लाय पण नाही केला आहे. So sorry, vlog may be थोडंसं उशिरा जाईल, होप सो तुम्ही सगळे समजून घ्याल. आता राजवीर जरा झोपतोय, त्यानंतर आम्ही आता फ्रेश झालो आहे.
काहीतरी खायला मागू आणि मग झोपून घेऊ आणि डायरेक्ट आता भेटू सकाळी. Good night सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आणि ज्या हॉटेलमध्ये थांबलेलो तिथे आता चहा आला आहे. गुड मॉर्निंग नाही, चांगली गुड आफ्टरनून झाली, 12 वाजून गेलेत. आणि आजू माझ्या गाडीच्या CNGचं काम करायला गेलं, जे झालं आहे आता. आणि आम्ही आता निघालो आहे योगेश लायकरकडे जायला, त्याच्या घरी. तिथे थोडंसं खाऊ, पोटपूजा करू आणि मग थेट घरला.
घरी.
सो चाय खाऊ किंवा मंडळी, खूप प्लॅन होते पण लेट झालं CNGमुळे आणि आता ते सगळे प्लॅन आम्ही रद्द केलेत because of आम्हाला उजेडाचं घरी पोचायचंच आहे. तर आम्ही आलो आहोत योगेशच्या घरी आणि योगेशचा मुलगा आता येईल इतक्यातच. जेवायला बसलोय. काकींनी इथे गोडे बटाट्याची भाजी केली आहे. I think ही डाळ आहे, हा श्रीखंड आहे, हे श्रीखंड आहे, ह्या कुरडई आहेत आणि ह्या घरचा लोणचं असं यांच्याकडचं.
आता काय खेळणं पण नाही आणलंय. उसळ आहे ती मला.
चला जेवू केव्हा मंडळी. चला जेवायला ये आजी, जेवायला ये. योगेश thank you. काकी कुठे आहेत?
एवढं एवढं का यातलंच कमी करा ना दादा, एवढं नाही संपणार हो.
काकी thank you.
हा चला.
चलो.
आले वा. अरे thank you दादा, thank you.
एक मिळालं एक सपना.
ए तू राहतो कुकू, तू राहतो ए कुकू.
असं कर त्याला, असं घे त्याला, त्याला खुश वाटायला ते.
<laughs>
असं घेतल्यावर ते खुश व्हाले.
तर आम्ही आता जिथे आहोत तिथून कर्नाटकची बॉर्डर सुरू होते आणि कागल, आणि तिथून पुढून मला राईट मारायला एक रस्ता आहे जिथून मी आदमापूर मार्गे जाऊ शकतो. आणि वाटेत KFC लागला, तर श्वेता म्हणाली की खूप टायमानंतर KFC दिसलाय तर खाऊया.
KFC.
Sorry KFC म्हणतोय, मॅकडी, सॉरी हा. झोप नाही झाली आहे माझी नीट आणि जेवण ऑलरेडी अंगावर इल्लं. तर आता मी यातलं फक्त कोल्ड कॉफी आणि बाकी सगळे पार्सल नंतर थंड करून खातालो. तर मंडळी घाटात ना ऑलमोस्ट फोंड्यात पोहोचलोय. इथून 2 किलोमीटरवर फोंडा आहे आणि आत्ताच एक झाड पडलंय ताजं ताजं. आता काय करू शकतो दादा? एवढं एवढं असं खेचून नाही येणार. ट्रकला रश्शी बांधून. <laughs> दादा ते ऐका ऐका, ते सगळं पोकळ झालंय, बेभरोशी येतो बघा. एवढे सगळे लागले तर नक्की पडतील.
लावा लावा, सगळ्यांनी हात लावा बघू, चला. सगळ्यांनी सगळ्यांनी लावा. हा? ए! लागलं नाही ना? आता वरची एक बांधी. डेंजर आहेत सगळे. वडा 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 लावा.
थांबताय की नाही? दाबून धरा नाही तर की नाही? मोडताय या.
अरे हळू.